अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील 4 जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय. यात मुंबई कोकण पदवीधर आणि नाशिक मुंबई शिक्षक मतदारसंघाचा समावेश आहे. या 4 जागांसाठी 10 जूनला मतदान होणार आहे, तर 13 जूनला निकाल जाहीर होणार आहे. या निवडणुकीसाठी 15 मेला अधिसूचना जाहीर होईल, तर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 22 मे आहे. उमेदवारी अर्ज घेण्यासाठी 27 मे अंतिम मुदत असेल. 10 जूनला मतदान होऊन 13 जूनला निकाल जाहीर होईल. मुंबई पदवीधर संघातील सदस्य विलास विनायक पोतनीस, कोकण पदवीधरमधील निरंजन वसंत डावखरे, नाशिक शिक्षक मतदारसंघातील किशोर भिकाजी दराडे आणि मुंबई शिक्षक मतदारसंघातील सदस्य कपिल हरिश्चंद्र पाटील यांची मुदत 7 जुलैला संपते. या ठिकाणी आता निवडणूक आयोगानं निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. या मतदारसंघात आचारसंहिता लागू झालं असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.